सद्गुरू नारायणदादा अण्णा महाराज यांना विनम्र अभिवादन करून सद्गुरू टेंबे स्वामी यांच्या आधिपत्याखाली.
पहिला जो जन्म घेतला तो सोमदत्तांनी. सोम म्हणजे चंद्र, म्हणजे कोण? ब्रह्मदेव आणि महेश. हे बालक अनुसया मातेच्या पोटी जन्माला आल्यानंतर एक आनंदाचा आनंद या सृष्टीमध्ये तयार झाला आणि आनंदाच्या आनंदामध्ये आनंदाच्या आनंदामध्ये ह्या सृष्टीला जो आनंदाचा आनंद तयार झाला तोच म्हणजे हा आजचा दत्त जन्माचा काळ. म्हणून श्रीपाद वल्लभ श्री.
जय जय गुरुदेव दत्तात्री अनुसुता श्री अनुसुता विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज. अशा पद्धतीने दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि
स्वामी सरस्वती घ्या, गोळ घ्या. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ.
श्रीपादला खेळायला न्या. कुर्र.
आले स्वर्गात जाऊन बैसले देवा सभेत, अनुसाये ते गुण वर्णिता जो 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 रे जो. पार्वती विचार करीते आपुल्या चित्ती, मत्सर वाटला त्या तिघी प्रती जो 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 रे जो. मत्सर कोणी आहे झाला घर चालूने,
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
आहे झाला घर चालूने.
देव घ्या कोणी, देव घ्या कोणी,
आहे झाला घर चालूने.
सर्वांनी शांतता पाळा. प्रसाद सर्वांना जागेवर येईल.